Ribha's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज इथे पारंपरिक पद्धतीने श्रीखंड कसं बनवायचं हे तुम्हाला सांगणार आहे. तर मी घरीच चक्का बनवून घेतला आहे. अर्धा लिटर दुधापासून मी हा चक्का बनवला आहे. तर ही जी रेसिपी आहे ती उन्हाळ्यासाठी खूप सुटेबल आहे, जेणेकरून आपल्याला उन्हाचा त्रास थोडाफार कमी होईल. आणि श्रीखंड कुणाला नाही आवडणार, सगळ्यांना आवडतं. तर एका भांड्यामध्ये तो मी चक्का काढून घेतला आहे आणि तो आता एकसारखा करून घेणार आहे, जेणेकरून त्यातल्या गाठी निघून जातील सगळ्या आणि टेक्स्चर त्याचं एकदम स्मूथ आलं पाहिजे आपल्याला श्रीखंडाचं. तर याच्यामध्ये मी पिठी साखर नाही वापरणार, अखंडच साखर वापरणार आहे. अखंड साखर जशी जशी याच्यात विरघळेल तसं त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. तर इथे लागणारं जे साहित्य आहे ते मी आता तुम्हाला सांगते. इथे अखंडच एक वाटी साखर घेतली आहे मी, एक चमचा जायफळची पूड आणि थोडंसं केसर दुधात भिजवून घेतलं आहे. 15 मिनटं साधारण ते भिजवावं, जेणेकरून आपल्या श्रीखंडाला कलरही छान येतो आणि वासही छान येतो. एक वाटी साखर मी श्रीखंडामध्ये घातली आहे, पण ती साखर थोडी थोडी घालायची आणि थोडी थोडी मिक्स करायची, जेणेकरून ती सगळीकडे छान मिक्स होईल. तर इथे मी ते मिक्स करते, साधारण 5 मिनटे ते मिक्स करून घेतले आता मी. नंतर 1 चमचे जायफळ पूड घातली आणि छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर जे मी केसर दुधात 15 मिनटं भिजवून ठेवलेलं होतं ते घालणार आहे. केसरमुळे काय होतं की आपल्या श्रीखंडाला कलरही छान येतो आणि त्याचा केसरचा जो वास असतो त्याच्यामुळे श्रीखंड खूप छान लागतं. तर इथे आपली रेसिपी तयार झाली आहे श्रीखंडाची. आता हे छान मिक्स करून घेणार आहे मी. तुम्ही पण बघू शकता केसरमुळे याला किती छान कलर आला आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे मी 5 मिनटे. त्याच्यानंतर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता, ड्रायफ्रूटनं छान लागतं. इथे आपलं श्रीखंड तयार झालं आहे आणि मी ते एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.